होतंय किंवा आरक्षण कमी होताना होण्याचे होतंय असं काही उदाहरण आहे तुमच्याकडे? पुढे ते एक निर्णय झाला की गेले अनेक वर्ष मराठा बांधवांची इच्छा होती, आता अन्य अन्य मरा मराठवाड्याचा काही भाग सोडला तर अन्य राज्यामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात पूर्वीच लोक कुणबी झालेले आहेत. परंतु हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात अंमलबजावणी करायची, कारण तो तिथल्या जनतेचा तो अधिकार होता, त्यांची अनेक वर्ष त्यांच्यावर झालेल्या ती अन्यायाची भावना होती, ती दूर करण्याचा सरकार काही प्रयत्न करते आणि ते सुद्धा कायद्याच्या चौकटीत बसून करते, नंबर एक. आणि दुसरं, हे करताना कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपण घेतलेली आहे.
नाही, त्यांनी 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 असंही म्हटलेलं आहे भुजबळांनी.
पण त्यांना म्हणजे सरकारमधले ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांना शांत करण्यासाठी किंवा त्यांना समजवण्यासाठी काही त्यांच्याशी तुम्ही बातचीत करणार आहात का? कारण सुरुवातीपासून सरकारमध्ये राहूनच सरकारनेच काढलेल्या जी आर वरती ते प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, त्यामुळे समाजात एक वेगळा संदेश जाताना दिसतो.
किंबहुना किंबहुना तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसारच हा निर्णय झालेला आहे आणि आता भुजबळ जर विरोधी भूमिका घेत आहेत तर ते महायुतीच्या विरोधी भूमिका ठरत नाही का?
नाही, म्हणून मी पहिल्या दिवसापासून माझा प्रयत्न आहे की माननीय भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना भेटून एकदा हे समजून सांग सांगणार आहे मी. कारण शेवटी हे करताना न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती सरकारने जी नेमलेली होती, तर न्यायमूर्ती शिंदे समितीच्या निष्कर्ष त्याच्यातून जे निघालेले आहेत त्यावर आपण कारवाई करतोय. हे काही मी त्या उपसमितीचा अध्यक्ष म्हणून एक भाग झाला, परंतु त्यांना हे अध्यक्ष म्हणून कार्य काम करताना त्याला कायद्याच्या चौकटीत बसून हे करावं लागतंय. त्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीच्या माध्यमातून जे निष्कर्ष पुढे येत आहेत त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. मला वाटतं एकदा मी स्वतः न्यायमूर्ती शिंदे साहेब, माननीय भुजबळ साहेब आम्ही एकत्र बसून मला वाटतं हा जो विसंवाद वाढत चाललेला आहे तो आम्ही दूर करू.
नाही, त्यांनी असंही त्यांनी असं
दुसरा एक महत्वाचा आरोप त्यांचा असा होता की कास्ट सर्टिफिकेट जर काढायचं असेल तर आठ आठ महिन्यांचा वेळ लागतो. मराठा समाजातून आता जे कास्ट सर्टिफिकेट काढले जात आहेत ओबीसींचे, ते अगदी चोवीस तासांमध्ये काढले जात आहेत. अशी कुठली यंत्रणा आहे, असे कुठले अधिकारी ऍक्टिव्हली काम करायला लागले की आठ आठ तासामध्ये सर्टिफिकेट वाटत आहेत?
हाच त्यांचा गैरसमज आहे ना, असं कोणी चोवीस तास दाखले देतच नाही. आजही ज्या तालुक्या स्तर गाव स्तरावर ज्या समित्या नेमलेल्या आहेत त्या समित्याकडे लोक अर्ज करतायत. आता मराठा भागातील लोकांची मला तक्रार येत आहेत की की समित्या काही ठिकाणी गठीत झाल्या नाही, काही ठिकाणी आमचे अर्ज स्वीकारले जात नाही. ही त्याला प्रक्रियाच आहे की अर्ज स्वीकारल्यानंतर त्याचं तपासणी करणं, मग ते नायब तहसीलदारच्या स्तरावर जाणं, तो दाखला मिळाल्यानंतर मग ते व्हॅलिडिटी कमिटी पुढे जाणं, त्याला कायदेशीर तो जो मार्ग आहे तो काही बदललेला नाही आहे. आणि मला त्यांना कोणीतरी गैरसमज केलेला दिसतो की चोवीस तासामध्ये सर्टिफिकेट मिळतं, अजिबात नाही आहे, असं कधी घडत नाही. ते ही जी लागणारी जी प्रक्रिया लागते व्हेरिफिकेशनसाठी किंवा या प्रक्रियेमध्ये जो काही कालावधी लागतो तो लागणार तो लागतोच आहे.
मला वाटतं हाच मुद्दा मी सांगत होतो की हा जो एक गैरसमज झालेला आहे, बऱ्याच गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, विनाकारण ओबीसी विरुद्ध मराठा असा जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय तो थांबवून, तो खरं म्हणजे आपण तो विसंवाद थांबवण्याची गरज आहे. हे पुरोगामी महाराष्ट्राला हे अशा पद्धतीची विचारधारा परवडणारी नाही आहे.
कालचा मेळावा जो झाला कालचा मेळावा झाला तो कुठेतरी सरकार पुरस्कृत होता असं वडे वडे वडेट्टीवार असं म्हणतात की सरकार पुरस्कृत होता आणि भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं जात आहे सरकारकडून.
सत्ताधारी पक्षातीलच
नाही, मला त्याची कल्पना नाही. मी म्हणजे वडेट्टीवार काय म्हणतायत किंवा त्यांच्या पार्टी भुजबळ साहेब काय म्हणतात, तो त्या दोघांनीच एकमेकांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न विचारला
ते
एक मुद्दा ते सांगतात,
पाहिजे.
सत्ताधारी पक्षातले मंत्री
सरकारवरती गंभीर आरोप करतायत, ते बोलतात की ओबीसी आणि मराठामध्ये भांडण लावायचं काम महायुती सरकारच करतंय असं वडेट्टीवार म्हणतायत.
वडेट्टीवार म्हणतात.
ठीक आहे, वडेट्टीवारांनी काय कोणत्या निष्कर्षावर भाष्य केलं माहीत नाही, पण तसं काही
वाटेकरी वाढले तसं.
सत्ताधारी पक्षातलेच मंत्री आणि सत्ताधारी पक्षातलेच आमदार काल ज्या पद्धतीनं भाषणं करत होते त्यावरून मराठा आणि ओबीसी वातावरण तयार होताना महाराष्ट्रात दिसते. तुम्ही ह्या सगळ्यांनाच बोलवणार आहात का? एकटे भुजबळ नाही तर गोपीचंद पडळकर असतील किंवा laxmanhake, त्यांना स्पष्टपणे म्हटलं हा जी आरच चुकीचा आहे, चौथी नापास माणूस आहे तो सांगतो आणि त्याच्या याच्यावर अध्यक्ष जी आर काढतायत आणि तो कुठेतरी महाराष्ट्रामध्ये लागू केला जातो, तो जी आरच चुकीचा आहे, त्याची होळी झाली पाहिजे.
ऐन दिवाळी सणासुदीच्या वेळी.
असं आहे की जरांगे पाटलांनी अतिशय प्रामाणिकपणे हे आंदोलन जे चालवलं आहे, जी भूमिका त्यांनी मांडली, वेळोवेळी समाजाच्या प्रश्नाकरता त्यांनी जो संघर्ष केला, निस्वार्थपणे त्यांनी हे सगळं आंदोलन उभं केलं आहे.
जरांगेला वाढवलं जातं असं देखील.
आता त्यांच्या मागण्यांचा ज्यावेळी विचार करतो आपण, ते काही त्या समाजाच्या मागण्यासंदर्भात ज्यावेळी विचार होतो, मी म्हटल्याप्रमाणे तो कायद्या चौकटीत बसूनच विचार झाला ना. न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली, त्यांच्या त्यांनी त्याच्यात पुष्कळ काम केलं आहे आणि त्या कायद्या चौकटीत बसून ते आपण काम करतोय. उलट तुम्ही चौथी शिकले वगैरे हा तुम्ही बोलून खरं म्हणजे तुम्ही त्यांचा अवमान करताय, आणि कोणाच्या शिक्षणाबद्दल बोलू नये ना. आपण जे काही तुम्ही फार शिकलेला आहात आणि तुम्ही फार शहाणे आहात, तर मग तुम्ही तुमचा शहाणपणा लोकांना भडकवण्यासाठी का वापरता? तुम्ही लोक वास्तविक याच्यातून काही काही लोकांना प्रक्षोभ भाषणं करून एक स्वतःची प्रसिद्धी करण्याचा काही हव्यास निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं. पण त्याला हे कळतं त्यांना की आपण ह्या आपल्या हव्यासामुळं समाजामध्ये ते निर्माण करतोय जी कधीच नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळे सण जे साजरे करतोय, उत्सव साजरे करतोय, दिवाळी दीपावली आता साजरी करतोय, ते असे काही करतो का आपण? ओबीसी समाजाची वेगळी दिवाळी आहे, मराठा समाजाची काही वेगळी दिवाळी आहे, यांना यांची दिवाळी साजरी करायची पुढाऱ्यांना, म्हणून हे सगळे वाद उभे केलेले आहेत, बाकी काही नाही आहे.
नाही, पण भुजबळांनी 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 असं म्हटलेलं आहे, भुजबळ असं म्हणतात की जे वारंवार जरांगेंना जाऊन भेटतायत त्यांना सोडणार नाही, असं एक धमकी वजा इशारा त्यांनी दिलाय भुजबळांनी, असंही म्हटलंय भाषणामध्ये.
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे खरं तर हे होतं का? इशारा दिलाय.
नाही, असं आहे की जरांगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना का आक्षेप मला कळत नाही. शेवटी ज्यावेळेस जरांगे ही कार्यवाही सुरू होते आणि कारवाईमध्ये विलंब लागतो, काही अजूनही त्यांच्या बाजूने आमच्यावर आक्षेप आहे जरांगे पाटलांचे की दाखले मिळत नाही, समिती नाही आहे, माझ्या स्वतःच्या गावात समिती नेमलेली नाही आहे, अशा पद्धतीने तर त्याच्या कुठेतरी आमच्या बाजूने आम्ही काय कार्यवाही करू आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं त्यांच्यात त्यांना भेटणं काही वावगं नाही आहे. आता मला वाटतं कोण कोणाला भेटते याची जर चर्चा करायला लागलो तर फार पुढे जाईल ती. परंतु मला वाटतं आपण एक मर्यादित मुद्दा आपण विचार करतोय, म्हणून माझी भुजबळ साहेबांना मी दिवाळी संपल्यानंतर दीपावली संपल्यानंतर मी या सगळ्या ओबीसी नेत्यांना स्वतः बोलावणार आहे. आमच्या समिती समिती सदस्य राहतील हजर, न्यायमूर्ती समिती न्यायमूर्ती शिंदे साहेब हजर त्यांना हजर राहतील, ते कायदेशीर बाजू मांडतील. त्यामध्ये मला वाटतं त्यांच्या न्यायमूर्ती शिंदे साहेब बोलल्याच्या नंतर मला खात्री आहे की हा गैरसमज आणि विसंवाद दूर होईल.
बाबासाहेब पाटील यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना असं म्हटलं की चिंता करू नका, आपल्या आपल्याकडे दादा आहेत, मी स्वतः आहे, आम्ही तुमच्यासाठी बँक रिकाम्या करून टाकू. त्यामुळे चर्चा होती.
नाही, कोणत्या विषयामध्ये?
पैसे निधी निधी द्यायची जर वेळ आली, तुम्हाला कुठे पैसे कमी पडले तर या विषयावर.
नाही, हा विषय वेगळा आहे.
नाही माहीत नाही बाबासाहेब पाटलांनी कोणत्याही मुद्द्यावर बोललेले, कारण म्हणजे मी काय पाहिलेलं नाही त्यांचा.
कोण?
धन्यवाद.
ठाकरे ठाकरे
अभी हिंदी में क्या अभी क्या करो, अभी एक
हिंदी हिंदी सर.
सर सर ठाकरे सर ठाकरे बंधूंची जवळीक
ऐसा एक मशीन अभी ऐसा एक मिशन मशीन अभी ऐसा एक मशीन निकालना चाहिए जो अभी ए आई में आए ना, चार्ट पे आया है कि जब बोलते हैं हम तो ऑटोमेटिकली हिंदी से मराठी हिंदी होना, मराठी मराठी हिंदी होना चाहिए.
सर मागील तीन महिन्यांपासून ठाकरे बंधूंमध्ये जवळीक वाढताना.
<laughs>